कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे सकाळचे साडेबारा वाजलेले आहेत. इकडे बघू शकता गॅसवर अजून भाजी आमची होत आहे. तर भाजीला माझ्याकडे काही म्हणजे काहीच नव्हतं, सगळ्या भाज्या ऑलमोस्ट संपलेल्या आहेत आणि घरात फक्त दोनच बटाटे शिल्लक होते आद्रेजला ठेवलेले. आता आद्रेज काही खाणार नाही आहे, तर म्हणलं आज काहीतरी ह्या बटाट्यांचं जरा वेगळं करून बघूया म्हणून मग बघू शकता इकडे एक मोठा कांदा आणि एक मोठा टमाटा आणि दोन बटाटे ह्या सगळ्यांची एक भाजी बनवलेली आहे. गरम गरम एका हाताने हलवताना उडलं माझ्या अंगावरती, असं होतं, पण झालेलं आहे. तिघांना होईल एवढी भाजी तर झालेली आहे. काहीतरी नसल्यावर काहीतरी असा जुगाड करावा लागतो. बघूया आता कशी होते. माझी भाजी झालेली आहे. इकडे भाज्या सगळ्या संपलेल्या आहेत ऑलमोस्ट घरातल्या. बघूया आता आज नाही तर उद्या मग आणायला येईल भाजी. बुधवार असतो आमचा, पण यावेळी बुधवार चुकलेला आहे, कारण झालं असं होतं की आत्तींना बरं नव्हतं आणि आम्ही जस्ट बुधवारीच आलो, त्यामुळे आमचा बुधवार चुकलेला आहे. म्हणलं आता रविवारी उद्या बघू भाज्या आणायला जातील, नाहीतर आणतात, आणाय पण जायची अशी काही गरज नाही, आणतात. सो आज जरा भाज्या संपल्या त्यामुळं फ्रीजचं क्लिनिंग करून घेऊया म्हणलं थोडंसं. खूप दिवस झाले आदरजमुळे मला खरंच क्लिनिंग करायला भेटत नाही, आज वेळ भेटलेला आहे. आदरज कुठे आहे? आदरज पलीकडे बाबांच्याकडे बसलेला आहे, खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे त्याचा, पलीकडे बसलेला आहे तो. सो मला जरा फ्रीजचं क्लिनिंग करून घ्यावं, जरा स्वच्छ करावं. खूप दिवस झालं केलेलं नाही आहे मी, केलेलं नाही म्हणजे वरच्यावर फक्त जस्ट पुसून घेतलेलं, आतलं जे करणार असतं ते काढून मी काय स्वच्छ धुतलं नव्हतं. आज जरा ते करणार आहे, कारण मलाच खूप घाण वाटायला लागलेली आहे. ते पण भाज्या नाही आहेत सगळ्या फ्रीजमध्ये. सो आज करून घेऊया फ्रीजचं क्लिनिंग. फ्रीजचं क्लिनिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं स्विच आधी बंद करायचा, कारण शॉक लागण्याची शक्यता असते. सो सगळं फ्रीज आधी काढून घेऊया, सगळं साहित्य आधी काढून घेते फ्रीजमधलं. काय आहे मलाच माहित नाही कशात काय काय ठेवलेलं आहे. कोबी होता पण चिरून करण्यासाठी तेवढा टाइम नव्हता म्हणून मी नाही केला कोबी. लिंबू, दही, मला दोन दिवस नसले की अशी सगळे हालत होते. मिरच्या बघू शकता पिकलेत ऑलमोस्ट. आलं, काय आहे, वांगी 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 वांगी. पण सध्या तरी वांगी कोणीच खाणार नाहीये, पण खूप दोन दिवस झाले आम्ही वांगीच खायला लागलोय, त्यामुळे आज कोण वांगी खाणार नव्हतं.
खाण्या वाचून हे पीठ खराब झालेलं आहे, कोणीच खाल्लेलं नाही घरात. कढीपत्ता मी असा स्टोअर करून ठेवला होता, तो त्यामुळे खूप दिवस राहिलेला आहे, आहे असा राहिलेला आहे तो. मी जेव्हा ते बाजारातून तिथून कढीपत्ता घेतला तेव्हा मला मला पुरत नाही तेवढा आठ दिवस. त्या माणसांनी म्हणजे जिथे घेतलं होतं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की असाच न ठेवता तो काढायचा पूर्ण त्याच्यात, आपण कढीपत्त्याचं हे असतं त्यातून काढायचा तो आणि स्वच्छ धुवून जरासा सुकवायचा आणि पिशवीत भरून ठेवा किंवा डब्यात भरून ठेवा, महिनाभर तुमचा कढीपत्ता आहे असं राहील असं सांगितलं होतं त्याने. तर मी पिशवीत भरून ठेवलेला आहे. कढीपत्ता कुणाला आवडतोय कुणाला आवडत नाही. लिंबू, सध्या लिंबू ना खरंच खूप महाग झालेले आहेत. उन्हाळा चालू झालेला आहे त्याच्यामुळे लिंबू खूप महाग झालेले आहे. एक वांग, वांग्यांचा ढीग. ही भाजी करायची आहे, संध्याकाळी करणार आहे ही भाजी. त्याला करून चालणार नाहीये कारण ही भाकरी बरोबरच चांगली लागते ही भाजी. संध्याकाळी करूया. आणि काय ह्याच्यात टमाटे, कोथिंबीर तर आहे अशी फेकून दिलेली आहे रे बाबा. जरा लक्ष दिलं नाही की असं काहीतरी करतात आणि असं काहीतरी होतं. टमाटे आहेत ह्याच्यात. अशी झालेली आहे फ्रीजची हालत. खूप दिवस मी साफसफाई नाही केली त्यामुळं अशी झालेली आहे. सो पहिल्यांदा तर हे करून घेऊया. छान हे काढून घेतलेलं आहे सगळं. तर एक एक करून सगळं काढून घेऊया. बघू शकता हालत किती घाण झालेलं आहे.
बघू शकता इथे उन्हाला छान मस्त सुकूपर्यंत आता फ्रेश साफ करून घेऊया. लगेच ऑलमोस्ट वाळलेलं पण आहे हे, कडक ऊन आहे त्यामुळे लगेच सुकलेलं आहे. छान क्लीन करून घेतलेलं आहे, छान वाटत आहे. सो आता सगळे ते काय आहे ते ठेवूया फ्रीजमध्ये. फुलं फुलं सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. भरपूर फुलं होती. रवा रवा सुद्धा आळ्या होतात म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे खरं तर. मैदा मैदा पण त्याच प्रमाणात ठेवलेला आहे फ्रीजमध्ये. चिंच आहे ही, सुंठ बडीशेप आणि आपली ह्याची पावडर आहे. या हा आले. ते छान फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे आज. फक्त मी इथलं तेवढं काढलं नव्हतं, खरं तर अंडी आहे त्याच्यात म्हणून नाही काढलं इतकं, एवढं घाण पण नाही झालेलं ते. सो ऑलमोस्ट सगळा फ्रीज आज साफ करून घेतलेला आहे. चलो फ्रीजचं क्लिनिंग जे आहे ते आमचं झालेलं आहे, आत्ताच आवरलेलं आहे, बघितलेलं आहे तुम्ही. आज खरंच खूप दिवसांनी केला होता, त्यामुळे खूप छान काय म्हणतात खूप घाण झाला होता, छान म्हणायला लागले मी, पण खूप घाण झाला होता. आज क्लीन केलेलं आहे, बरं वाटायला लागले फ्रेश फ्रेश. कुणाला थंड पाणी असेल तर बॉटल पण ठेवू शकतात, ती पण जागा आमच्या शिल्लक नव्हती आज, ती पण जागा केलेली आहे फ्रीजमध्ये ठेवायला पाणी वगैरे थंड. पण सध्या तरी कोण पित नाही, माठातलंच पाणी सगळेजण थंड पितात, फ्रीजमधलं पाणी कोणी पित नाही. आद्री चला आद्री बाबूला जरा घेते, कारण त्याला बराच वेळ झाला मी पलीकडे बाबांच्याकडे दिलेला आहे. मला वाटते साडेबारा वाजता तो गेला होता, आता वाजलेले आहे दोन.
त्याला पण लागले भूक आणि मला पण लागले भूक. आता जेवणार आहे. जेवणाचं टायमिंग झालेलं आहे. जेवतो एक दीड वाजता, पण आज फ्रीजच्या नादात दोन वाजलेले आहेत. जेवून घेऊया. चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा दिवस सगळ्यांना छान मस्त आनंदात जावो. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.